जाणार भूत, पैसे देतो भाई, तर पैसे देतो.
हो, एकच एकच. काय असेल पैसे नाही तुमची, काय असेल ती भाकरी बिकरी सगळं आपल्याकडे
एकच भूत, एकच भूत या इथलं चालतंय, मंदिरातलं चालतंय. भावांनो नमस्कार, स्वागत तुमचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे आपला विषय
बघू शकता.
संपला विषय.
सपला विषय. तर आता आम्ही चाललो एक रील शूट करण्यासाठी. अं, तुम्ही आमचे ब्लॉग बघितले असतील, जुने बीटीएसचे ब्लॉग कुठले तरी, त्या प्रकारे हा ब्लॉग असणार आहे बऱ्यापैकी.
बघितला नसेल तरी बघा लागतोय.
बघा लागतोय.
Total horror.
Horror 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 विषय हॉरर आहे आणि रात्रीचं शूट आहे पूर्ण, त्यामुळं अंधारात शूट एकदम असं फाटले, त्यामुळं व्हिडिओ बघून तुमची फाटणार आहे आणि आमची सुद्धा फाटणार आहे व्हिडिओ करताना.
माझी तरी खूप फाटले.
त्यामुळं आपल्या पाटणं लास्ट पर्यंत राहा. चला.
मी बोलत आलोय काय आणि कनी मी काय करतोय, पहिला शॉट कसा आहे तो इकडे सांगतो हेडफोन हेडफोनवरती कनी गाण्या काय
हा, हे हेडफोन घे. हा. हा, मोडशील.
असं.
हा.
हा तू म्हणा बाबा ये बाबा पटपट चल रे बाबा, हे सीमा भाग आहे काय इथं बाबा लई वाईट भूताची लागण असते.
हा. हम्म, हम्म, हा. या
ए भाई तू नको मला शिकू, मी काय मी माझी एकदम प्रॉपर मुंबई मुंबई भाषा.
डायलॉग सांगायलाय तू. हा,
ए भाई तू नको मला शिकू काय,
या या ब्रो, या ब्रो, या ब्रो. ओके. हम्म,
ठीक आहे.
सगळ्या भूताच्या स्टोरी आहेत ना पाठ झालेत पाठ काय.
हम्म. अरे काय ॲक्सेंट आहे भाई.
अरे आटक्या किती वेळा स्तुती करशील जरा ऐक की काय.
सॉरी सॉरी.
आणि या सगळ्या भूता बिताच्या स्टोरी आहेत ना पाठ आहेत पाठ, तू चल.
हम्म, हम्म, हम्म,
मग आणि दोन पावलं गेल्यानंतर हे बाबा जरा थांब, जरा असं टाकी खाली करतो.
हम्म.
ए इथं कुठं मुताय थांबलायस तू बाबा, एरिया लई डेंजर आहे, हे बाबा जरा शांत बसशील असं म्हणतोय.
हा. हम्म, हम्म,
आणि मी थांबतोय लघवीला.
हम्म,
लघवीला थांबल्यानंतरची गोष्ट कशी आहे, लघवीला मी थांबल्या झटकन माझ्याकडे केसाला किंवा असा वार लागून गेला.
हम्म. हा, तो अँगल वेगळा, तो शॉर्ट शॉर्टच वेगळा, तो शॉर्टच वेगळा पाक.
हां तो अँगल वेगळा, तो इकडून किंवा इकडून तो शॉट वेगळा पूर्ण.
हां, तो वेगळा.
आणि ते माझ्या असं अंगाला लागून असं गेलं आणि एकदम असं झालो,
हम्म.
असं मी चालत राहिलो. हां अरे असं मी चालत राहिलो.
कांचना. हां,
नेक्स्ट.
मग नंतर नंतर नेक्स्ट व्हिडिओ काय माहिती, हा आमचा शॉट झाला, संपला विषय. ठीक आहे.
हे शॉर्ट सप्लाय तुझं इथला माझा आहे मग.
हां इथं इथलं इथलं शूटिंग संपलं. हां मग त्याच्यानंतर विषय काय माहिती आहे काय, वृषाली ताईचा.
हम्म.
मग ते घराजवळ शूटिंग आहे, इथे इथे घर आहे कुठेतरी असं सांगतोय रे मी, पूर्ण स्क्रिप्ट सांगतोय पहिल्या ह्याच्यात की नंतर वृषाली ताई काय म्हणते, तू तू गेलास तुझा शॉट आहे.
नाही नाही, इत, इथले क्लिअर करू की पहिला. हां हां हां.
वृषाली ताई काय म्हणते, अरे बाबा किती उशीर हा, रात्रीचे पावणे बारा वाजलेत, कुठं होता तुम्ही दोघं?
हम्म. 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 हम्म.
नाही त्याच्या आधी शूट आहे, बरोबर आहे, त्याच्या आधी मी पळत गेलोय, मी पळत गेलोय वृषाली ताईकडे.
त्याआधी काय होतोय, तू पळत गेलायस तू आणि मी एकटाच यायला लागलोय.
हां मी असं पळलोय,
हां
हे बाबा ऐकलेलं खरं आज प्रत्यक्ष ऐकलं. अरे काय काय तोवर पाठी म्हणून तू येतोस चालत आणि तुझं चालू आहे
चला मग माझं मी ते, हा तो शॉट आहे माझं, माझं स्वतः चालू, मी बोलावलो याच्या पाटणं, पण ह्यो नाहीच आहे प्रत्यक्ष तिथे, कळालं का तुला?
असं. हां कळलं का?
ह्यो नाहीच आहे, मी फक्त बोलत जायला लागलोय भाई.
हां तो तिथं नाहीच आहे. हां असं. आणि तू म्हणणार काय माहिती आहे काय, अरे आकाश तू एकटाच, सतीश कुठे गेला?
हम्म.
सतीश हा का माझ्यावर बोलतोय? अरे तिथं सतीश नाही आहे, नाही आहे. मग ती तिला का नाही तू ती कोण तुला असं धड, मग तिथं कधी मोठा असा का नाही आवाज धड, तिथं संपला.
सतीश सतीश वरती कापडीवर.
असा कॅमेरावर जाणार सतीश आहे कापरे, समोर नाही समोर नाही, असं असं अजून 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 तिकडे जा, वाप्यात जा.
सॉरी सॉरी बाय.
तर गाईज आम्ही हा खूप खतरनाक शूट करत आहोत.
सोड बाई विषय ये, हे बघ करतो तू ये पहिला बघ ये.
विषय एंड शूट आहे आपला, म्हणजे बघा लागतोय भावानो.
मला शिकवतोय मला शिकवतोय.
हम्म. ओके, नाही येणार की.
नाही येत. नको नको, ते मी माझं मी करतो. वाऱ्यात असं काहीतरी इफेक्ट टाकूया त्यामध्ये असं. तू फक्त हलायचं ऍक्शन कर.
असा आवाज पाहिजे.
हा, ते हाय माझ्याकडे, ते आपल्या याला येते. तू फक्त हलायचं ऍक्शन कर. व्हिडिओ चालू झाला.
अरे कशी घेऊया ही शूट महत्वाची आहे. माझ्या माझ्या अंगात भूत घुसलं.
हे बघ, तू
ए इथं कोण भूत आहे रे इथं? आता आमची शूटिंग पण बघायला.
ए- एक लागणार भूत, पैसे देतो पाहिजे तर पैसे देतो.
हो एकच एकच काय असेल पैसे नाही तुमची काय असेल ती भाकरी बिकरी सगळे आपल्याकडे येणार काय कोणतरी या बे
एकच भूत, एकच भूत या इथलं चालतंय, मंदिरातलं चालतंय. येणार काय? नाही म्हणते, नाही म्हणते. आमचा काय भाव काय लागला, भाव काय लागलं, भाव काय
बाबा प्रत्येक व्हिडिओ के मध्ये प्रत्येक व्हिडिओ आजरात जी येईल ते आमचं नाव काढलं कोणतरी एकटे या की.
मिलियन. हा तेच लोक रडायला आमच्या वाटणं कोलॅबरेशन करा, तुम्ही रडावा लक्षात ठेवा.
ए ते झाडा कोणतरी आहे बघ येतो म्हणाला.
नको नको, राहून दे की आता झालं.
ते नको का सांग ते एकदम किडमिट जाय रे.
हा किरमिट नाही, आम्हाला व्यवस्थित पाहिजे.
बरं ठीक आहे.
बरं तू इकडे बघ की ऍक्शन बघ, तू हे बघ आता असा आलायस तू.
लवड्या इथे भूतांची चेष्टा करू नको.
काय झालं?
इथं खरोखर भूतांची चेष्टा करू नको. इथं खुळ्या लवड्याची गता इथली.
माहिती आहे मला.
एक मडेरी, दोन मडेरी, तीन मडेरी.
तीन म्हणजे जातो इकडे जावं हा गाडी जातो आधी.
वृषाल ताईला आणायला पाहिजे की तू.
पण इथं शूट न जायचे, इथं शूट करायचं.
हां बरं ठीक आहे.
कुठं कुठलं घर म्हणायचं करायचं पर्यंत.
चल ते रवणा कॉलनी दे काय तर सांग.
हे बघ असं आलायस तू, जेवण असं असं डोळे उघडेच आणि वरतीच तोंड आहे तुझं, असं वरतीच तोंड आहे.
हां
जर तू नॉर्मल असेल
आ हे बघ, ए असं मुता आ असं मध्ये.
हा असं असं आलास तू, असं असं गप्प कर होणार तू.
हां आणि एकदम चेहरा धीर गंभीर.
धीर गंभीर स्थिर.
चल डन चल डन.
Okay ओके
ते कुणी मनावर घेऊ नका बाबा माझ्या. मी सॉरी.
सॉरी
तू झाली दोन वेळा गु खालो.
गो खालो मी चार वेळा खालो, पाच वेळा खालो असेल मी. कृपया मनावर घेऊ नये, घेतल्यास डिस्क्लेमर लावलेला आहे स्टार्टिंगला, तो बघावा.
नको नको आई झाली व्यवस्थित भूत भूत.
चल वन आवाज कुठला आला? लोक राहतात आजूबाजूला.
Sorry sorry sorry.
ही आमची आमची फाडाला लागली. हे बघ चाल ना कसं यायचं?
आणि माझा मुवमेंट कसा होणार सांगतो तुला काय यायला.
नाही नाही नॉर्मल आहे का असं असं नॉर्मल तू म्हणजे हा आपण बाजू कसं करतो त्या त्या- त्या प्रकारे असं डोळे डोळे ओपन, डोळे ओपन, डोळे ओपन.
आणि एकदम कणी माझ्या केसार नाही माझ्या केसावर फुंकर माराशी.